माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा कुर्डवाडी रस्त्यावर गुरुवारी सकाळी एका एस टी बस आणि स्कॉर्पिओ गाडीची समोरासमोर धडक झाली. या दुर्दैवी घटनेत स्कॉर्पिओमधील एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झाला असून बस आणि स्कॉर्पिओमधील एकूण पंधरा जण जखमी झाले आहेत. माढ्यापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या पेट्रोल पंपासमोरील वळणावरती सकाळी नऊ वाजता हा अपघात घडला असून या अपघातात स्कॉर्पिओ गाडीतील संजय छगन हुबाळे वय वर्ष पन्नास, राहणार उपळे बुद्रुक यांचा जागी मृत्यू झाला असून यशवंत संतोष बेडगे वर्ष बावीस, राहणार उपळे बुद्रुक हे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वैरागहून बोरिवलीकडे जाणारी एस टी क्रमांक एम एच चौदा बी टी त्रेचाळीस चौऱ्याहत्तर कुर्डवाडीच्या दिशेने निघाले होते. त्याचवेळी समोरून कुर्डवाडीहून माढ्याच्या दिशेने येणारी एक स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए यू बहात्तर शहाण्णव येत होती. पेट्रोल पंपाजवळील वळणावर स्कॉर्पिओने चालकाच्या वाहनावर नियंत्रण सुटले आणि गाडी थेट समोर येणाऱ्या एस टी बसला आदळली. धडक इतकी जोरदार होती की स्कॉर्पिओ गाडीचा पुढील भाग पूर्णपणे चकणाचूर झाला असून अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेत मदतकार्य सुरू केले. स्कॉर्पिओमधील संजय हुबाले आणि यशवंत बेडगे यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी संजय हुबाले यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली असून अपघात नेमक्या कारणावरून झाला या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.